नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi 5 हा पर्व सध्या प्रचंड गाजतोय. मात्र यामध्ये सर्वात जास्त कुणाच्या नावाची चर्चा होत असेल तर तो आहे सूरज चव्हाण. पहिल्या आठवड्यापासूनच सूरजला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे बिग बॉसच्या वोटिंगमध्येही सूरज हा पहिल्या स्थानावर आहे. त्यामुळेच आता एका मुलाखतीमध्ये कलर्स मराठीचे प्रोग्रामिंग हेड केदार शिंदे यांना सूरज संदर्भात एक मोठा प्रश्न विचारण्यात आला. सूरज हा टॉप 5 मध्ये असणार का, असा प्रश्न केदार शिंदे यांना विचारण्यात आला आणि यावर उत्तर देताना त्यांनी म्हटलं, या प्रश्नाचं उत्तर अत्यंत कठीण आहे, कारण आता गेम ज्या पद्धतीने फिरतोय त्यावर एक्साइटमेंट आतमध्ये पण आणि बाहेर पण आहेच. या शोमध्ये असलेला प्रत्येक स्पर्धक इथे जिंकायला आलेला आहे, पण जो जनतेचा रेटा दिसतोय त्यानुसार सूरज तर येईल. सूरज तर मला दिसतोय शेवटच्या 5 मध्ये, कारण त्याला जे काही मतदान होत आहे ते तुम्हालाही माहीत आहे आणि मलाही माहीत आहे, संपूर्ण इंटरनेटलाच हे माहीत आहे. त्यामुळे शेवटच्या 5 मध्ये सूरज असायलाच पाहिजे, असं मत केदार शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. त्यामुळे सूरज चव्हाण हा बिग बॉसच्या घरामध्ये टॉप 5 मध्ये असणार असं केदार शिंदेंनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, टॉप 5 मध्ये सूरज असेल की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.